कपिल, तिकडे यवतमाळमध्ये आता कसं चित्र दिसतंय, या क्षणाला काय स्थिती आहे?
गुरु, सकाळी 7 वाजतापासून मतदान सुरुवात झालं आहे आणि आता शहरी भाग जो आहे या शहरी भागामध्ये मोठ्या संख्येने मतदार मतदान केंद्रावर पोहोचत आहे. जे वयोवृद्ध नागरिक आहेत तेही उत्साहाने इथं मतदान करत आहेत. तरुण मतदार जे आहे ते मतदान करत आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी मतदारांच्या याच केंद्रावर इथं जे आहे मोठ्या संख्येनं इथं व्यवस्था करण्यात आली. इथं मतदान करण्यात आलं. इथं ज्या आजी आहे त्या 85 वर्षाच्या आजी आहे आणि त्याही इथं मतदान करण्यासाठी आलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून जे आहे हे सर्वांना सांगितलं जात आहे की मतदान हे किती महत्वाचं आहे, प्रत्येकाचं मत हे अमूल्य आहे आणि त्यामुळं आपण त्याच्याशी कसं वाटतंय आज मतदान करताना, काय सांगाल तुम्ही तरुण मतदारांना, सर्वांना काय सांगाल तुम्ही?
सगळ्यांना म्हणजे कामं मिळाले पाहिजे,
हां,
सगळ्यांची सोय झाली पाहिजे असं
अच्छा, मतदारांनी मतदान केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
निश्चितच गुरु, सकाळपासूनच अनेक ठिकाणी अशाच पद्धतीचा उत्साह आहे, तरुण मतदारांमध्ये आहे, ज्येष्ठ नागरिकांमध्ये आहे. ग्रामीण भागातच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये 2225 मतदान केंद्र आहे. या सर्व ठिकाणी जे आहे मोठ्या संख्येने मतदान होत आहे आणि ग्रामीण भाग जो आहे हे त्यांचा जो 14 लाख मतदार आहे आणि हे ग्रामीण भागातील 14 लाख मतदार नेमके कुणाच्या बाजूने उभे राहतात हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. खरं तर या ठिकाणी महायुतीच्या राजश्री पाटील आणि महाविकास आघाडीचे संजय देशमुख यांच्यामध्ये थेट लढत असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळं या ठिकाणी मतदार राजा कुणाच्या बाजूने उभं राहतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. 6 विधानसभा क्षेत्रामध्ये हे मतदान होत आहे आणि त्यामुळं इथं प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा मतदारांसाठी केली आहे. उन्हाचा पारा वाढायच्या अगोदर सकाळच्या सर्वात मोठ्या संख्येने मतदार जे आहे मतदान केंद्रावर जाऊन आपला मताधिकार बजावत आहे. गुरु.